अशी ओल्या काजूची भाजी नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते, खायलाही तितकी चविष्ट असते.
The spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे ओल्या काजूची भाजी कशी बनवायची ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. चला आपण इथे आता बनवायला घेऊया.
इथे मी काजू स्वच्छ धुवून गार पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले, दोन टोमॅटो घेतलेले, वाटीभर इथं किसून खोबरं घेतलेले, एक लसणाची कुडी घेतलेली, आलं घेतलेले, चार छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेले, दोन इथे इलायची घेतलेली, एक चक्रफूल घेतलेले, पाच इथे काळी मिरी घेतलेली, दोन तमालपत्र घेतलेले, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले. असं आपल्या भाजीला लागणारे सर्व साहित्य. आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी इथं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आपण याच्यामध्ये आता कांदा छान मस्त फ्राय करून घेणार आहोत. इथे आपला कांदा चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचा आहे. असं सगळं सुट्टा करून घ्यायचा आणि छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे खोबरं होतं ते टाकून घेऊया. ते पण इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. खोबरं छान फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून घेऊया लगेच. टोमॅटो पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आपले हे छान आता मस्त फ्राय झालेले आहे. याच्यामध्ये आता आपण लसूण, आलं, मिरची पण टाकून घेत आहोत आणि छान एकदा फ्राय करून थंड झालं की आपण मिक्सरला फिरून घेणार आहे. ओले काजू हे सीझन असेल तेव्हाच मिळतात, इतर वेळेस ओले काजू खायचे असेल तरी आपल्याला हे मिळत नाही, ते फक्त सीझनेबलच मिळतात. ज्याप्रमाणे मी भाजी बनवते त्याचप्रमाणे तुम्ही हीच भाजी अशीच भाजी बनवा, खूप टेस्टी लागते. आपलं हे थंड झालेले आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे आपला मसाला छान मस्त असा बारीक वाटून झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण दोन मोठे चमचे भरून तेल टाकून घेतलेले. तेल तापल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चमचा भरून जिरे ॲड केलेले,
गॅस थोडा स्लो करून घ्यायचा. जिरे छान फुलले की आपण इथे काही खडे मसाले टाकून घेतलेले. खडे मसाले इथे छान फ्राय करून घ्यायचे, हलकेसे फ्राय करायचे, त्याला करपवायचे नाही. आणि आपण जो वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण इथं टाकून घ्यायचं आपल्याला. हे वाटण इथे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आपला मसाला इथे छान असा मस्त फ्राय झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये काही कोरडे मसाले टाकून घेणार आहे. इथे मी लाल मिरची पावडर घेतली दीड चमचा, गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घेतलेले आहे आणि इथे किचन किंग मसाला घेतलेले. असे आपले कोरडे मसाले आता आपण यात टाकून घेतलेले आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा छान असं फ्राय करून घ्यायचे कोरडे मसाले. मसाला इथे छान फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. मसाला इथे छान फ्राय झालेला आहे. आता आपण हे जे काजू ओले हे याच्यात टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घ्यायचे याच्यात. आणि इथे गरम पाणी यूज करायचं. आता आपण साईडला गरम पाणी पण ठेवलेलं आहे, ते याच्यात टाकून इथे आपण गरम पाणी टाकून घेत आहोत. इथे मी ग्लासभर गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आणि एक दहा मिनिटात आपली इथे भाजी काजू शिजेपर्यंत इथे तितपतच पाणी टाकलेले, एक दहा मिनिटात आपली इथे भाजी रेडी होऊन जाईल.
आपली भाजी इथे छान उकळत आहे. अजून एक पाच मिनिटांनी आपली भाजी रेडी होणार आहे. तुम्हाला ही ओल्या काजूची भाजी माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या.